नमस्कार मैत्रिणींनो, आज थोडासा वेगळा आणि हटके व्हिडिओ करावा असं मनात आलं. म्हणजे असंच मी आत्ता तूप कडवायला ठेवलं आहे आणि ते करत असताना माझ्या डोक्यात विचार आला की आपण ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करू शकतो, ज्याचा खूप जणींना उपयोग पण होईल आणि ज्या खास करून नवीन लग्न होणाऱ्या मुली आहेत किंवा लग्न झालं आहे पण खूप जास्त गोष्टी अजून समजत नाही आहेत किंवा कराव्याशा वाटत नाही आहेत, तर त्या मुलींनासुद्धा हा व्हिडिओ बघितल्यानंतर खूप उपयोग होणार आहे. तर अशा काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आता मी तूप कडवलं आहे, गाळून वगैरे सगळं झालं आहे. आता ते मी गरम पाणी घालून म्हणजे ना भांडीवाल्या आहेत माझ्याकडं मावशी, पण त्यांचे पण काही अनुभव त्या मला शेअर करत असतात, तर त्यांचा एक अनुभव शेअर करणार आहे मी पुढे तुम्हाला. तर चला, हा व्हिडिओ कसा होतोय नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, आता ना एक 4-5 मिनटं तरी मी ह्यामध्ये गरम पाणी घालून हे चांगलं उकळवलं आहे. आता हे काय होतंय, जे खाली लागलेलं वगैरे आहे ना, तर मी हे खरडून तर घेतलेच, पण भांडं पण स्वच्छ होण्यासाठी मदत होते आणि घासणारी जी बाई आहे ना तिला पण म्हणजे असं बरं वाटतंय की बाबा चिकट तुपकट तेलकट आपल्याला असं काही ह्यांनी दिलं नाही. म्हणजे त्या त्या आपण मी जर असंच जर ठेवलं असतं ना भांडं न गरम करता, तर ती बाई म्हणजे ना मनातल्या मनात मला शिव्याच दिली असती, काय बाई हिला काय अक्कल आहे का नाही, असं तसं असं म्हटली असती. जरी आपण दुसऱ्यांकडून काम करून घेतो ना, म्हणजे त्यांनासुद्धा अपेक्षा असते की आपण थोडंसं त्यांचं काम हलकं करून द्यावी अशी. तर म्हणजे ही गोष्ट खरं चांगली पण आहे ना, आपली भांडी पण स्वच्छ निघतात. तूप कडून झालंय, थंड झाल्यानंतर मी हे म्हणजे गाळणी घेतली चहाची. त्यानंतर चहाची आहे पण ही खास करून तुपासाठीच आहे. जेव्हा कमी तूप असतं त्यावेळी ही गाळण वापरते मी. तर हे बरेच 10 मिनटं 15 मिनटं असंच ठेवलेलं. आता बघा, एक थेंबसुद्धा ह्यातनं पडत नाही. तर हे असं गाळून झाल्यानंतर ही जी बेरी बेरी म्हणतो आपण याला, तर ही बेरी आहे ना अशीच गाळणीमध्ये ठेवायची आणि यावरती असंच ठेवून द्यायचं. जे काही एक एक थेंब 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 आहे तूप ते सगळं पडतं ह्यामध्ये. आणि आता झालं आहे हे सगळं. तर याचं काय काय करता करता येतं, पण मी कधी काही केलेलं नाही. तुम्ही कधी काही केलं आहे का हे मला कमेंट करून सांगा. बरेच जण त्याची मिठाई वगैरे करतात, पण मी असा कधीच प्रयत्न नाही केलेला. तर ही गोष्ट अशी आहे की आपण हे जर नाही असं गाळायला ठेवलं तर त्यामध्ये अजून 1-2 चमचे तरी तूप ह्या बेरीमध्ये असते. आणि हे 10-15 मिनटं किंवा अर्धा तास जर असं ठेवलं, अगदी थेंबन थेंब तर भांड्यामध्ये येतोय. तर ही एक गोष्ट. असं म्हणू नका की ताई तुम्ही किती चिकाट आहे किंवा चिंगूस आहे, असं नाही आहे. ही गोष्ट महत्त्वाची आहे बरं का, की म्हणजे चिंगूसपणाचा काही का म्हणजे विषयच नाही. हे असं ठेवल्यानंतर 2 चमचे तूप ह्यामध्ये पडते, एका वेळचं आपल्याला खाण्यासाठी तूप मिळू शकते. आणि असं नाही की आपण आठवड्यातनं 15 दिवसातनं आपण तूप कडवतोय, मग ते एवढं वाया घालवायची काहीच गरज नाही. त्यासाठी ही टीप.
तूप कडवत असताना ना कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत हे सांगते मी तुम्हाला. तूप कडवत असताना आपल्याला खाली जास्त लागून पण द्यायचं नाही. काय काही जणी असं तूप कडवतात की खाली सगळं करपून जातं आणि तुपाचा कलर मग चेंज होतो. तूप कडवत असताना जास्त वेळा आपण ना खाली लागू नये यासाठी एक चमचा टाकायचा त्यामध्ये आणि सतत हलवत राहायचं. म्हणजे आपण इतर कामं करत करत पण ते करू शकतोय. आणि तसं जर केलं ना तर व्यवस्थित आणि छान रवाळ तूप तयार होण्यासाठी मदत होते. आता माझं तूप कडवून झालंय आणि परत पुन्हा काय करायचं, आमच्या मावशी सांगतात भांडीवाल्या की वहिनी बऱ्याच जणी आम्ही मी ज्यांच्याकडं म्हणजे त्या ज्यांच्याकडे जातात भांडी घासायला, बायका तूप कडवलेलं भांडं तसंच घासायला देतात, मला घासायला खूप त्रास होतो. आणि ज्यावेळी मी म्हणजे त्यांना देत असते ना तर ते भांडं थोडं उकळून वगैरे सगळं खरडून काढून मग दिलेलं असते. ते तुमच्यासारखं असं कोणच करून देत नाही बघा. मला इतका बायकांचा राग येतोय, म्हणलं बायकांना तुम्ही सांगावं की असं तूप कडवल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून ते भांडं खरडून गरम पाणी घालून ठेवलं तर ते घासणाऱ्या बाईला पण जास्त त्रास होत नाही. तर आता तुम्ही जर करत नसाल ना तर नक्की करा. सगळ्याच जणी करतात असं असं अजिबात नाही. बऱ्याच जणी तूप कडल्यानंतर ते छान असं गरम पाण्यामध्ये भांडं उकळून घेतात आणि मग घासलं जातं. ज्या घरी करणाऱ्या आहेत ना बायका आता माझ्यासारख्या, तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत असतात आणि आपल्यावर न कळत हे कुठेतरी संस्कार झालेले असतात आपल्या आई आजी यांचे, घरातल्यांचे. आणि घरी जर सासूबाई असतील व्यवस्थित प्रत्येक वेळी जर सांगणाऱ्या तर ते सुद्धा खूप छान असे संस्कार झालेले असतात. तर जर नवीन कोण शिकणारे असतील, नवीन नवऱ्या असतील किंवा मुली असतील, आता लहान लहान मुलींना पण ह्या गोष्टी शिकवायची गरज आहे. कारण ना पुढं जाऊन आपल्या घरामध्ये जिथं दिलं जाईल घरामध्ये, त्या संसारामध्ये ह्या सगळ्या गोष्टी इतक्या महत्त्वपूर्ण आहेत ना की बारीक सारीक गोष्टी आहेत की त्या सगळ्या मुलींना यायलाच पाहिजेत असं मला तरी वाटतंय. आणि कमेंट करून सांगा अशा काही गोष्टी मी अशा शॉर्ट व्हिडिओ किंवा मिनी व्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करू का, हे नक्की मला कमेंट करून सांगा, जेणेकरून ना ज्या नवशिक्या आहेत, मुली आहेत किंवा नवविवाहिता आहेत त्यांना ह्या गोष्टी खूप उपयुक्त पडतील. आपल्या घरातल्या लोकांनी सांगण्यापेक्षा ना दुसऱ्यांनी कोणी तर सांगितलेलं त्यांना खूप जास्त पटतं. तर नक्की कमेंट करून सांगा अशा गोष्टी काही आहेत त्या मी शेअर करू का. चला बाय.